सानिध्यात असणारा, सतत गेल्या 7-8 वर्षापासून आपल्या संपर्कात असलेला व्यक्ती, आपल्या कुटुंबातला सदस्य अचानक आपल्यापासून दूर होतो, याची खंत, याचं दुःख आपल्या सर्वांना आहेच, झालेलं आहे. असं कोणावरही वेळ येऊ नये, पण मानव जीवन आहे. जन्म जेव्हा घेऊन येतो आपण, तेव्हा सोबत तो दुःखद क्षण सुद्धा घेऊन येत असतो. म्हणून फक्त आपण त्यांच्या आठवणींना उजाळा द्यायचा आहे. त्यांच्या कार्याचं, त्यांच्या सहवासाचं, त्यांच्या प्रेमाची आठवण आपल्याला सदैव जागृत ठेवायचं आहे. यासाठी त्यांच्या आत्म्याला शांती मिळो, यासाठी हा कार्यक्रम इथे आपण आयोजन केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण आलात, आपल्या सर्वांचं मी धन्यवाद मानतो, कारण आपण ही त्यांच्यावर प्रेम करणारी माणसं. मित्रो, जवळपास आज 80वी काव्यपौर्णिमा चालू आहे आणि ही 89वी.
90वी. 90.
आणि ही काव्यपौर्णिमा त्यांच्यापासून रिती आहे. रिती म्हणजे त्यांच्या विना आपण साजरी करतो. इतके कार्यक्रम त्यांनी, कोणताही कार्यक्रम म्हटलं की त्या कार्यक्रम